हो, दोन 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 दोन
पुडा कांदा
गरम गरम आहे एकदम. सकाळचं असं कुठे गेलं ना आणि बाहेर असं नाश्ता करायला एक मस्त वेगळंच वाटतं जरा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही आज चाललेलो आहे, सकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललेलो आहे क्रिकेट खेळायला. बऱ्याच बऱ्याच दिवसांनी खेळायला जातोय. म्हणजे झाले असे 1-2 महिने झाले असतील आम्ही गेलोच नाही.
मी जातोय, मी एक दिवस
एकदा गेलो तो कल्याणला गेलो. आता आज आम्ही जाणार ते इथे डोंबिवलीमध्येच जाणार आहे खेळायला. जास्त नाही, एक
मी कंटिन्यू जातो संडेला, संडे संडे.
2-3 तास खेळू, म्हणजे 10 वाजता रिटर्न येऊ. थोडी सकाळी प्रॅक्टिस पण होईल. पहिल्यांदा कसं दर संडेला आम्ही जायचो खेळायला, आता वेळच नाही भेटत. चला बघूया. दिलीपच्या गावचे पोरं आहेत हा ना रे,
माझ्या अजून तिकडे देते म्हणजे राजापूरची सगळे मिक्स आहेत.
दापोली खेड, राजापूर वगैरे सगळे मिक्स आहेत. आपल्या कोकणातले सगळे पोरं मिक्स आहेत. तर बघूया, जाऊया जरा खेळूया. आमच्या इकडे वेस्टला जिकडे आहे ना, डोंबिवली वेस्टला मैदान आहे. कोणतं बादशाह मैदान ना रे, कोणतं?
बागशाला मैदान, बागशाला.
बागशाळा. ओके, बागशाळा मैदानामध्ये जायचं आहे आपल्याला आज खेळायला. तर चला जाऊया. पाऊस नाही मेन म्हणजे, आणि पावसाळ्याच्या आता टी बॉलचं, रबर बॉलचं क्रिकेट आहे ना, त्याला पाऊस पाहिजे, तेव्हा जाम मजा येते.
खूप मजा येते.
आणि आम्ही आता भिजायच्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे, भिजू आज जरा मस्तपैकी, रविवार. चला जाऊया मैदानामध्ये. बरोबर आहे ना, सकाळचे 6:30 झाले आणि कोंबड्यांची गाडी पण आली इकडे. आज रविवार आहे. आता पावसाळ्यात चिकनवरती ताव मारतात सगळे, चिकन वडे. अरे गटारी आहे की नाही?
आता बघू आता काय चाललं प्लॅन.
हा बघूया, आमची गटारी बाकी आहे अजून, कधी होते काय माहिती. आणि हे सकाळचं आहे ना, असं फिरायला खूप छान वाटतंय. बघा काय वातावरण जबरदस्त.
हा उशीर आला जरा, अजून लवकर असा म्हणजे मस्त वाटत आता.
दिलीप थांबला होता, मला थोडं लेट झालं. बघूया आज दिलीप कुठे कुठे सिक्सर मारतोय. मी दिलीप बरोबर कधी असा व्हिडिओ बनवला नाही खेळण्याचा, खास करून. मी असा आमच्या वाडीतल्या मुलांसोबत बऱ्याच वेळा गेलो खेळायला, त्यावेळेस मी बनवला, पण दिलीपसोबत पहिल्यांदाच चाललो आहे, ते पण डोंबिवलीमध्ये खेळायला. हा, आम्ही डोंबिवलीमध्ये आहे.
आम्ही डोंबिवली खेळतो.
बागशाळा, बागशाळा ना रे, बागशाळा मैदान आहे. तर त्या मैदानामध्ये जाऊया खेळायला. एवढं काय मोठं मैदान नाही आहे, पण खेळायला मस्त मजा येते. आता ग्राउंड वगैरे पकडतात ना रे ती पोरं, लवकर येऊन पकडतात.
झालं ते.
आपल्याला जाऊन आता फक्त बॅटिंग करायची आहे. चला, जरा पाऊस कमी आहे, पाऊस आला पाहिजे तर जरा मजा येईल. दिलीपला इकडच्या वाटा सगळ्या माहिती आहेत, गल्लीन गल्ली माहिती आहे, कुठून कोणत्या रस्त्याने कुठून जायचं. हे बघा, इकडे आम्ही कधी जांभळं काढायला आलो होतो. इकडे जांभळांची झाडं भरपूर आहेत, बरेच झाडं.
जांभळं पण जाडे होती, जांभळं पण जाडे.
हा एकदम जाड एकदम, आणि एवढे ते मावसाळू एकदम, असे जाड जाड एकदम. हे बघा या साईडला इकडे हा बावनचाळीतला परिसर, इकडे बावनचाळी होत्या. रेल्वे क्वार्टर्स ना रे, रेल्वे क्वार्टर्स बावनचाळी होत्या, 52 आता तोडल्या त्या आणि आता काही त्याचे अवशेष बाकी आहेत तरी पण. आणि आम्ही असं मस्तपैकी गल्लीतून चाललेलो आहे एकदम. आणि सकाळ सकाळ कसं सगळं शांतता होतं, पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला आवाज येईल. अजून पब्लिक काय जागा झालेलं नाही लवकर, रविवार आहे ना, रविवारी सगळे असं निवांत असतात. पिशवी घ्यायची आणि मार्केटला जायचं. हा बावनचाळीतला एरिया इकडचा, इकडे बावनचाळी होत्या आणि इकडे हे जांभळींची झाडं वगैरे आहेत. इकडे आम्ही जांभळं वगैरे काढायला आलो होतो. पूर्ण तर आत्ता सपाट झालंय सगळं हे इकडचं.
नाही ना, काय आपल्याला चांगलं आहे.
इथून पुढून पण आहे. हे बघा ह्या साईडनी ह्या बावनचाळी होत्या पूर्ण वरपर्यंत तिकडे. आणि मस्त सूर्यदेव पण आलेत, जबरदस्त काय नजारा वाटतोय, एक नंबर. आणि पावसाळ्यात अशी सगळी हिरवळ आहे. आता आम्ही राहतो इकडे पूर्ण असा गाव साईड पडतो आणि मस्त गावाला राहिल्यासारखं वाटतं ह्या साईडला. आम्हाला असं वाटत नाही की असं मुंबईच्या ठिकाणी आम्ही राहतोय वगैरे. मस्त निसर्गरम्य वातावरण असतं इकडचं. पावसाळ्यात खूप भारी असतो नजारा बघण्यासारखा. हे बघा फणसाचं झाड आहे, फणस वगैरे काय लागलेलं नाही. तिकडे नारळी बिळीचं झाड आहेत आणि अशा बिल्डिंगी, तिथून मधूनच असा रस्ता आहे जायला आपल्याला, जो आपल्याला बागशाळा मैदानात जायचं आहे. बघूया, मैदान वगैरे पकडलं आहे, पोरं गेलेत पुढे, लवकर येतात. आणि कसं इथे जवळच्या जवळ असलं ना डोंबिवलीतच की जरा काय वाटत नाही, म्हणजे खेळला की गेला लगेच घरी. नाहीतर घाटकोपर वगैरे ह्या साईडला गेल्यानंतर आहे ना तर दिवस जातो पूर्ण, मग संध्याकाळी येणं होतं रिटर्न. आणि आपण जे गणपतीचं टी शर्ट जे लॉन्च केलं आहे ना ते येत्या 10 तारखेपर्यंत, 10 ऑगस्टपर्यंत बुकिंग चालू आहे. त्यानंतर मग बंद होणार. त्यानंतर मग ज्यांनी बुकिंग केलं त्यांना सगळ्यांना टी शर्ट देणार. बऱ्याच जणांनी टी शर्ट घेतल्या आपल्या, मी एक व्हिडिओ बनवला होता गावी गेल्यानंतर, तर टी शर्ट रिलेटेड, तर बऱ्याच जणांनी घेतल्या टी शर्ट. टी शर्टची क्वालिटी खूप भारी आहे. मी इकडे ह्या साईडला इकडे देतो आहे टी शर्टचा फोटो. तशी आपली आहे यावर्षी डिझाईन गणपतीची, तर तुम्हाला लागलीच तर ऑर्डर करा. अजून 10 तारखेपर्यंत आहे, 10 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर मग बुकिंग नाही घेणार. तुम्हाला सिंगल पीस पाहिजे सिंगल पीस पण मिळणार, आणि जास्त घेतलेत ना तर तुम्हाला आम्ही डिस्काउंट वगैरे करून देऊ. चला, आलेला इकडे मैदानाच्या जवळ जाऊया, मस्तपैकी आज खेळू, क्रिकेटचा आनंद घेऊ आज बऱ्याच दिवसानंतर. पण माझ्या वाडीतल्या मुलांना मी मिस करेल क्रिकेट खेळताना आज.
जाऊया, बघूया. लवकरच आमची टुर्नामेंट आहे, तर त्या टुर्नामेंटला आपण जाऊ, त्यावेळेस व्हिडिओ नक्की बनवू पावसाळी क्रिकेटचा. यावर्षी व्हिडिओच नाही झाला पावसाळी क्रिकेटचा, पण दर संडेला मी खेळायला जाणार आहे, कुठेतरी खेळायला जायला भेटतच नाही. चला, पण पावसाळी क्रिकेटवरून आज पाऊस आला पाहिजे तेव्हा तर मजा येईल. हा चला, मस्त सकाळ सकाळी भारी वाटतं. ह्याला बोललो कुठेतरी चहा पिऊया, नाही बोलतो. आणि इकडे आपण मैदानामध्ये आलेलो आहे, समोरच मैदान आहे, मैदानात जाऊया. आपला पीच कुठे बघूया, पोरांनी कुठे पकडली नाही, कारण सगळी मुलं आहेत ना दिलीपच्या ओळखीची आहेत. म्हणजे दिलीप येतो इकडे खेळायला, सो मी आलो आहे, 2-3 वेळा आलेलो इकडे खेळायला त्यांच्यासोबत, पण आज परत आलो, जाऊया बोललो. मस्त इकडे जबरदस्त वाटतं सकाळ सकाळी, मस्त असे झाडं आहेत साईडनी आणि मध्येच खेळायला आहे. मैदान कुठे पकडलं काय माहिती, कोणतं तो राईट साईडचा. ओके, असं गेट आहे आतमध्ये जायला.
या दोघांनी मग
कुठे आहे, कुठे आहे? अरे ओके, इथे पिच आहे. तू कुठे राहतोय? चला फिल्डिंग करूया. हे बघ, खाली खाली मैदान आहे पूर्ण. सकाळ सकाळी कोण नाही आले, फक्त 3च स्टंप ठोकलेले आहेत, बाकी सगळं खाली आहे. या साईडने मस्त असं बसायला वगैरे. आत्ता कुठे पावसाचं आगमन झालं आहे, पाऊस पाहिजे होता. मस्त चिखल आहे ह्या साईडला, थोडासा चिखल आहे, पण तिकडे खेळायला मस्त आहे, सुका आहे ग्राउंड एकदम. चला मस्त आमच्या तर बॅटिंग आहे. किती 500?
शंभर शंभर काय माहिती, मला माहिती नाही.
हा कॅप्टन तू आहेस ना?
या असा थोडी असं अरे अगं सांगायचं तरी
हा घेऊन आलोस तो पैसे.
आता आम्हाला काय माहिती.
चला पाऊस येतोय, रिमझिम पाऊस चालू आहे आणि आपल्याला बॅटिंग करायची आहे.
जा कर जा जा.
कोण जाते बॅटिंगला?
काय जा जा.
दिलीपने मॅच घेतले.
हा मॅच आता खेळा पण आता एक मॅच
100-100 रुपये, 100-100 रुपये ना?
मॅच हा
किती 100ची मॅच लागले ना? जो जिंकेल त्याला 100 रुपये भेटतील. आणि आमची बॅटिंग आहे. आणि मेन म्हणजे ना ह्या ग्राउंडला आहे ना गर्दी कमी आहे, म्हणजे एवढा किचाट नाही जसं घाटकोपरला वगैरे असतो ना तसा नाही इथे. 2 ते 3च स्टंप फक्त लावलेले आहेत आणि खेळत आहेत. मस्त आहे इकडे. आणि इकडे व्यायाम वगैरे करण्यासाठी बरेचसे लोक येतात. ते बघा साईडने ना, साईडने फुटपाथने तिकडे मस्त व्यायाम वगैरे करत असतात.
हे बघा इथेच नेट पण लावलेला आहे, मागे बॉल पण येणार नाही मागे.
किती वाजले रे?
मस्त मागे बसायला पण आहे आणि सावली आहे झाडांची, बरीच सावली आहे या साईडला.
हा 10 वाजता बंद.
फुटपाथ आहे. हे बघा इकडून पण असं फुटपाथ आहे मस्त. इकडे जॉगिंगसाठी बरेचसे लोक येत असतात इकडे.
शाबास.
चला पहिलाच बॉल. हे बाउंड्री कुठे आहे?
बाहेर तिकडं
दोन दोन रन तरी आले पाहिजेत प्रत्येक बॉलला. बाकीचे प्लेअर आमचे मागे बसले तिकडे, मस्त मागे झाडाच्या खालती बसायला पण आहे, सावली पण, आणि पावसाळ्यात पाऊस पण नाही लागत. उन्हाळ्यामध्ये मस्त सावली आहे. पहिली विकेट गेले, दिलीप गेला आता खेळायला. अरे वाईट होता, वाचला. <laughs> सेकंड बॉल, वाव. दोन दोन रन आले पाहिजेत. आणि 6 आणि 4 ही बिल्डिंग आहे, त्यात चौथा माळा, आणि ह्या समोरच्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगच्या वरती गेला तर, आणि ही एक बिल्डिंग आहे चौथ्या माळ्यावरती 4 आहे. 6 4 2 2 2 2 पळून काढायचे, बॉल इकडेच अडकतोय. ओ हे डिक्लेअर नाही मागे, अरे मागे डिक्लेअर नाही. 28 29 30ला विन 4 ओव्हरमध्ये. अरे मी बोललो एक तरी 6 मारशील.
कुठे वेळ नाही बॅट चिपकते हाताला, जाम चिपकते.
हा हा रबर त्याचा हे झाला, खराब झाला रबर.
चिपकते म्हणजे बॅट जमत खराब. हे मोदी वरच्या टाकलं
आता हा काय एकटाच मारील. अरे दिलीप हा एकटाच मारील आता.
काय? हा पण आता उभा राहतो उभा तो पण.
हा
अजून एक, अजून एक, अजून एक.
दोन बाउंड्री नाही. मस्त पाऊस आला आता. हो ओय आहे ना. ते किती बॉल आहेत अजून? 2 बॉल आहेत ना. काय दिलीप बाकी आहे अजून. अंपायरला फक्त 2च बॉल.
प्रशांत.
हो 2 2 2 2 2 2.
आउट आहे.
हाय.
उचलली त्यांनी. गेला रे.
हो पळ पळ पळ, सोड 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 सोड. शट. 36 37 38 करायचे, 38 करायचे, 38.
ओके.
ओके. पहिली मॅच आम्ही हारलोय. पाऊस येतोय, कॅमेरा ठेवून देतो. सेकंड मॅच आम्ही जिंकलेला आहे. फर्स्ट मॅच हारलो होतो. सिरीजची आता तिसरी मॅच, आता फायनल आहे. आणि पाऊस पण जबरदस्त आला आहे, पूर्ण ग्राउंड खाली झाला आहे. हे बघा, आता परत आमची बॅटिंग आहे. दोन्ही टाईमला आम्ही बॅटिंगच केली आहे, तिसऱ्यांदा पण बॅटिंगच आहे. सो पाऊस मस्त मजबूत आला पाऊस आणि जाम मस्त मजा घेणार आता पावसाची. हो शॉट. ऊन बघ, असलं कडाक्याचं ऊन आला आता. हा पण भिजला का मस्त, पाऊस मस्त आला.
मस्त वाटलं ना.
हा भिजायला भेटलं जरा. जिंकले हा आम्ही सिरीज.
हा, मग काय पहिली पण जिंकला नाही बॅट कधी
<laughs> पण ओव्हर मस्त काढलीस ती, ओव्हर मस्त काढलीस. फिल्डिंग करायला आता इकडे पाणी आहे सगळं आणि मजा येते याच्यातून.
टेन्शन भाग माझ्या आहेत ना.
फिल्डिंगला फक्त इकडे वरती थांबायचं या साईडला,
हे
इकडून वरती फिल्डिंग करायची. बॉल आला तरच, बॉल ह्या बॉलला टचून आहे ना रिटर्न जातो बॉल. हे बघा
10 वाजले.
पाणी भरला इकडे. आणि आम्ही निघालो आता घरी. काहीतरी लगभग 10 वाजून गेले असतील. मस्त 2-3 तास खेळलेलं ना,
मस्त वाटलं,
2-2.5 तास खेळलेलं, मस्त वाटलं जरा.
अंग फ्री झाला.
नाही नाश्ता करू काहीतरी, भूक लागली जाम.
नाश्ता.
जाऊ जरा पोटपूजा करून नंतर मग घरी जाऊ. बरं वाटलं जरा. असं संडेला खेळायला आलं ना भूक पण मस्त लागते आणि कसं जरा एक्सरसाइज पण होतं.
हा,
चला जाऊया,
तू दमलास की धावून धावून?
बऱ्याच दिवसांनी आलो रे आज खेळायला.
येत येत नाही.
कुत्र्याला डोलगं घातलंय बघा बाबरा.
आम्ही किती पूर्ण सिरीजच्या 3 मॅची खेळलो.
मानकरी
एक सिरीज जर का घेतली ना तर 3 मॅच आरामात होतात. एक ते जिंकले, एक आम्ही जिंकलो, शेवटची पण आम्हीच जिंकलो. म्हणजे सिरीज पहिले आम्ही हारलो पण सिरीज आम्ही पूर्ण जिंकलो.
पहिली पण होती रे.
मस्त खेळायला बरं वाटलं जरा, बॅटिंग पण केली आणि नंतर माझा बोल्ड गेला,
<laughs> मधला पण
स्टंप गेला, स्टंप. चला जाऊया इकडे कुठे काय खायला भेटतंय काय बघूया.
डायरेक्ट बॉल.
आणि कसं पाऊस पडून गेला ना आणि त्यानंतर ऊन आलं की एवढासा कंटाळा येतो ना, लय बेकार वाटतं.
हा
पाऊस आला कंटिन्यू पाऊसच चालू राहायला पाहिजे किंवा वातावरण तसं राहायला पाहिजे पावसाचं, मस्त वाटतं.
ते टुर्नामेंट आहे टुर्नामेंट.
आणि ह्या साईडला पण टुर्नामेंट आहे तिकडे रेल्वे ग्राउंडला, जिकडे डोंबिवली फेस्टिवल भरतो, कोकण बाजार, त्या साईडला आज टुर्नामेंट पण आहेत.
हा
2 दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे ना रे, दुसरा दिवस आहे आजचा.
हा दुसरा दिवस आहे. इकडं आंबे भेटतात, आंबे, जांभळा,
आंबे जांभळा सगळं भेटतं आमच्या इकडे, आम्ही गावात राहतो.
करवंद, करवंद,
करवंद करवंद पण भेटतात,
चिंच भेटतात,
सगळा सगळा भेटतो, काय नाही असं नाही. आवळे आवळे नाही भेटले अजून, बोरं भेटतात.
बोरं भेटतात.
समोसा गरम आहे,
नाही, वडापाव द्या, वडापाव द्या, वडापाव.
वडापाव गरम आहे, 2 द्या वडापाव. ओके, मिरची पण द्या. या मस्त सकाळचा नाश्ता करायला वडापाव, वडापाव गरम गरम.
गरमागरम पहिल्यांदा टेस्ट बघूया कशी आहे.
आणि आमच्या इकडे डोंबिवलीमध्ये चिवडा, वड्याबरोबर चिवडा भेटतो, वडापाव गरम गरम.
हा हे
हा हा,
हे खरं आहे. मी वडापाव पोट भरतो, चिवडा, कांदा.
गरम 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 आहे एकदम. या वडापाव खायला मस्त नाश्ता कर. सकाळचं असं कुठे गेलं ना आणि बाहेर असं नाश्ता करायला एक मस्त वेगळंच वाटतं जरा, मस्त. आणि गरम आहे मस्त, आताच काढला. कापायचं. तर मंडळी मस्तपैकी आम्ही खेळायला गेलो होतो, नाश्ता पण झाला मस्त बाहेर सकाळचा, भारी वाटते जरा.
हा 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 आपल्या
आजचा रविवार, रविवार मस्त गेला. मच्छी आहे इकडे, बाहेर मच्छीवाले बसतात ना ते जरा स्वस्त देतात, आणि बाकी मार्केटला वगैरे गेल्यानंतर आहे ना थोडीशी महाग भेटते, कारण हा इकडे जरा कमी रेटमध्ये भेटते मच्छी.
त्यांना जरा कशी हे येते, त्यांना कसे गिऱ्हाईक येतो घेतो ना तो.
तर चला, आम्ही सकाळी खेळायला गेलो होतो मस्तपैकी क्रिकेट खेळायला, मस्त जरा आता अंग दुखणार आपलं आहे की नाही.
माझा माझा
दुसऱ्या दिवशी हा येतो, दर संडेला येतो खेळायला. मी आज आलोय, बऱ्याच महिन्यानंतर आलोय खेळायला.
<laughs> कुठं गेला गावाला तर काय माहिती.
तर आता टाइम भेटत नाही त्यामुळे.
बिझनेसमॅन झाला आता तो.
नाही नाही, कसला बिझनेसमॅन. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा क्रिकेटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोकणच्या रमेशला वरती कडा विसरू नका.
चला, आणि आपले टी शर्ट पण ऑर्डर करा लवकर, 10 तारखेपर्यंत बुकिंग चालू आहेत. अजूनपर्यंत घेतलं नसेल तर घ्या, मस्त क्वालिटी खूप छान आहे. गणपतीचा टी शर्ट आहे, सिंगल पीस पण मिळेल, 300 रुपये फक्त.
फक्त 300 रुपये, फक्त 300 रुपये.
चला बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.